इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरबी. आज मी तुम्हाला एक पात्री नाटिका करून दाखविणार आहे. माझ्या नाटिकेचे नाव आहे अजून सुद्धा आई मी अबलाच आहे ग. आई, ए आई, अगं मी तुझी लेक बोलतीये. होय, क्रांतीज्योती सावित्रीबाईची लेक. अगं बोल बेटा, कशी आहेस तू? शिकून सवरून झालीस ना बेटा सबला, याचा मला अभिमान वाटते ग. होय आई, मी सबला झाली आहे. अगं मी शिकून डॉक्टर, इंजिनियर, वकील एवढंच तर काय, मी देशाची राष्ट्रपती सुद्धा झाली आहे. पण अजून सुद्धा मी अबलाच आहे ग. शिकूनही कशी काय अबलास बेटा तू? तू शिकावी म्हणून मी या समाजाशी मोठा संघर्ष केला ग. लोकांनी मला शेण, दगड, चिखल, माती फेकून मारले ग. तरी हे सर्व मी तुझ्यासाठी सहन केलं ग, फक्त तुझ्यासाठी सहन केलं. तुला सांगू का आई, शिकून शिकून सक्षम झालेला हा समाज माझा गर्भातच गळा घोटतोय ग. हे सुंदर जग पाहण्याआधीच मला संपवून टाकतोय ग, मला संपवून टाकतोय ग. अजून सुद्धा आई मी अबलाच आहे ग, अबलाच आहे ग, अबलाच आहे ग, अबलाच आहे ग. अगं चुकून मुकून कुणाच्या अंगणात खेळणारी मी रात होती ग. नुकतीच हातात पाटी पेन्सिल आली होती ग. एवढ्यातच या विकृत समाजाने माझ्यावर अतिप्रसंग करून तुझ्या श्रद्धेला जाळून टाकलं ग, जाळून टाकलं ग, जाळून टाकलं ग. अजून सुद्धा आई मी अबलाच आहे ग, अबलाच आहे ग, अबलाच आहे ग, अबलाच आहे ग. अगं थोडे मोठे झाले तर प्रेमाचे खोटे खोटे जाळे टाकून मला फसवून दिलं ग. वासली मुली माझे तुकडे तुकडे करून मला फेकून दिलं ग, मला फेकून दिलं ग. अजून सुद्धा आई मी अबलाच आहे ग, अबलाच आहे ग, अबलाच आहे ग, अबलाच आहे ग. अगं थोडे मोठे झाले तर प्रेमाचे खोटे खोटे जाळे टाकून मला फसवून दिलं ग. वासली मोठी मा नाही अगं अगं या सामाजिक भांडणातही माझी नग्न धिंड काढून मला गावभर फिरवत नेलं ग. ए थांबा रे, ए थांबा रे, मला हात लावू नका, मला हात लावू नका, वाचवा वाचवा मला वाचवा. ए भारत माते, तुझ्या या छत्रछायेत आज मी नग्न आहे ग. अजून सुद्धा मी अबलाच आहे ग, अबलाच आहे ग, अबलाच आहे ग.
अगं, दोन दिवस समाज हळहळला, पेपर, मीडिया, बातम्या झळकल्या, पण आता काय? पुन्हा एक अत्याचारी निर्भया होईल, पेपर गाजेल, टीव्हीवर दिसेल आणि गुन्हेगार आणि गुन्हेगार तर तसाच सोडून जाईल. सांग ना आई, सांग ना, गरज आहे ती कशाची? सांग ना आई, सांग ना. अजून सुद्धा आई मी अबलाच आहे ग, अबलाच आहे ग, अबलाच आहे ग. उठ बेटा उठ, उठ बेटा उठ. अगं सर रडू नाही चालणार, तुला व्हायचं आहे आता रडायला गेली. अरे विकृत समाजा, जरा विचार कर. अरे तुला जन्म देणारी आई आहे, सांभाळणारी ताई आहे, सहचरणी पत्नी आहे, काळजी घेणारी मुलगी आहे. अरे तू जन्मापासून मरेपर्यंत तुझी सेवा करणारी स्त्रीच आहे. हर एक महान पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्रीचाच हात आहे. पण का का तुम्ही स्त्रीसोबत वागता? यत्र नार्यस्तु पूज्यन्ते यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमते तत्र देवता, रमते तत्र देवता. या सुभाषिताचा वापर कर, नारी शक्तीचा सन्मान कर, नाहीतर हीच सावित्री एक दिवस दुर्गा काली बनून संपूर्ण जगाला संपवून टाकेल. स्त्रियांना मान द्या, तिचा सन्मान करा. धन्यवाद.
यानंतर.